पायाला लागल्यासारखं वाटतंय. पायाला लागलेले, याच पायाला नाहीये तर इकडं सुद्धा एकदम खतरनाक. जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर सध्या मी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असणाऱ्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजेच जुन्नर तालुक्यामध्ये. आणि आज आपण जाणार आहोत जुन्नर तालुक्यामधल्या निसर्ग सौंदर्याची भटकंती करण्यासाठी. आणि याच निसर्ग सौंदर्यामधलं एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे कांचन वॉटरफॉल. आज तोच वॉटरफॉल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जुन्नर शिवप्रभूंच्या जन्मानं पावन झालेलं हे शहर निसर्ग सौंदर्यानं देखील प्रचंड समृद्ध आहे. विशेषतः पावसाळ्यात इथली निसर्ग भटकंती म्हणजे जणू स्वर्गाची सफरच. असं जुन्नर तालुक्यातील फार कमी लोकांना माहीत असलेलं पण अफाट निसर्ग सौंदर्यानं नटलेलं ठिकाण पाहण्यासाठी आज सकाळी आपण जुन्नरवरून निघालो. जुन्नर शहरापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावरती असलेल्या हातवीज गावात कांचन धबधबा आहे. पावसाळ्यात रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली हिरवीगार झाडी, खळाळून वाहणारे ओढे नाले आणि डोंगराच्या शेंडीवरून मुक्तपणे कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे, हे सगळं पाहत आपला प्रवास सुरू होता.
फारच सुंदर धबधबा आहे. आणि आज आपल्या सोबत आहेत रमेश दादा. आमचे मित्र डॉक्टर अमोल पुंडे यांनी रमेश दादांना आपल्या सोबत आज पाठवलेला आहे, कारण हा जो प्रदेश आहे सगळा तो अफाट जंगलांचा आणि घाटवाटांचा आहे. त्यामुळे प्रॉपर माहिती असलेला कोणीतरी गाईड सोबत असायला हवा, म्हणून आज रमेश दादा आपल्या सोबत असणार आहेत. आणि त्याचसोबत आवीस सुद्धा आज आहे आणि मागे लालपरी. रस्ता एवढा भयानक आहे ना, लालपरीची पाठीमागची साईड इथं टेकली होती खाली. कसा प्रवास करत असतील लोक देव जाणे.
कांचन धबधब्याकडे जाताना आश्चर्य वाटावी अशी एक गोष्ट पाहायला मिळाली. घंटानाद करणारे दगड. या दगडावर दगड मारल्यावर चक्क लोखंडासारखा आवाज ऐकू येतो.
नाही, याला कसं जनरल नाही.
जुन्नरवरून निघाल्यावर साधारणतः एक तासात आपण आंबे हातवीज या गावात येऊन पोहोचतो.
हातवीज नावाच्या गावामध्ये सध्या आपण पोहोचलोय. फार सुंदर गाव आहे आणि विशेष म्हणजे सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यामध्ये वसलेलं असल्यामुळे इथलं निसर्ग सौंदर्य अफाट आहे. आणि पाऊस तर एवढा बेकार चालू झालाय आता, आरा रा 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 रा, डेंजर. या गावापासून अंदाजे एक अर्ध्या तासामध्ये आपण धबधब्यापर्यंत पोहोचू. पाऊस डेंजर आहे इकडं. सकाळपासून आपल्याला पाऊस नव्हता, पण आता मात्र पूर्ण पावसानं इथला परिसर व्यापून टाकलाय. रस्त्यावरती सुद्धा शेवाळ तयार झालंय, त्यामुळे आपली घसरगुंडी उडू शकते. धबधब्याकडे जाण्यासाठी आपल्याला पूर्ण गावामधून असं दरीमध्ये उतरायचंय. आणि इथली काही घरं बघू शकता, अशी उतरते छताची घरं आहेत, कारण इकडे पाऊस भयानक असतो. आपल्याला जायचंय इकडे मागच्या बाजूला. तुम्ही बघू शकता अख्खा परिसर पावसाने व्यापलाय. अशा ठिकाणी शक्यतो एकटे येऊ नका, कारण अफाट जंगल आहे, पाऊस भयानक असतोय आणि इकडच्या वाटा सुद्धा फार डेंजर आहेत. जंगली जनावरांची इकडे भीती आहे, त्यामुळे एकटे येण्याचं धाडस करू नका, घाबरून सुद्धा जीव जाऊ शकतो. दगडांवरती पूर्ण शेवाळ तयार झालंय, त्यामुळे पाय सुद्धा घसरतायत आणि सगळं पाणी इकडून तिकडून वाहत आहे. पाऊस कदाचित जास्त वेळ येणार नाही असं मी म्हणतोय. पाऊस काय आणखी म्हणतोय काय सांगता येणार नाही. पावसाचं मत जर वेगळं असेल तर मात्र अवघड होणार आहे. तुम्ही बघू शकता पावसाच्या पाण्याचे असे पाट वाहत आहेत. कसलं भारी आहे हे सगळं.
कांचन धबधब्यावरती सध्या आपण पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, अप्रतिम असा धबधबा आहे. शब्दात नाही सांगता येणार इतकं सुंदर वातावरण आहे इकडं. एकदम खतरनाक.
कांचन धबधब्याचं हे विहंगम दृश्य पाहताना एकाच वेळी आश्चर्य आणि आनंद या दोन्ही गोष्टी मनात सुरू होत्या. मला वाटतं ज्यानं पावसाळ्यात सह्याद्री पाहिला नाही त्याचं आयुष्य व्यर्थ आहे. जवळपास 100 फूट उंचीवरून कोसळणारा कांचन धबधबा सह्याद्रीतल्या सगळ्यात सुंदर धबधब्यांपैकी एक आहे.
या वॉटरफॉलचं जे पाणी आहे ना, सगळं असं वाहत जात इकडून या बाजूला. धबधब्याचं पाणी ज्या बाजूला खाली वाहत जात आहे ना, आपल्याला तिकडे जायचंय. झाडं वाढलेत साईडनं. होय, डायरेक्ट पाण्यात गेला असतो. क्या बात आहे.
खर तर हे ठिकाण असं आहे ना, एकाच ठिकाणी तुम्ही तासन तास जरी बसला ना तरी सुद्धा कंटाळा येणार नाही. वा, फार जास्त वार आहे इकडं.
हा धबधबा पाहताना शेजारी असलेली एक नैसर्गिक गुहा माझ्या नजरेस पडली. या गुहेत जाण्याचा निर्णय घेतला, पण हा निर्णय अक्षरशः अंगलट आला.
या बाजूला आपल्याला पाण्यातून पलीकडे जायचंय. पाय घसरताय तिथून. दगडांवरती पूर्णपणे शेवाळ साचलंय. या बाजूला ती गुहा आहे, भयानक वार आहे. प्रेशरमुळे आपण मागे खेचला जातोय. भयानक. या पाण्यामधूनच आपल्याला परत जायचंय. होय. पाण्याचा जर वेग वाढला ना, आपल्याला कदाचित तिकडे जायचं होतं, चुकून इकडे आलोय.
भयानक हालत खराब झाली. आपली बॅग या ठिकाणी आहे, छत्री सुद्धा इथंच आहे. पाण्यामध्ये जाऊन आपण फार मोठी चूक केली असं वाटतंय, कारण 2-3 वेळा घसरलोय, पायाला लागल्यासारखं वाटतंय, बुटांमध्ये सुद्धा पाणी घुसले. खर तर धबधब्याच्या पाण्यात आपण जायला नको होतं, कारण बघू शकता पायाला लागलेले, याच पायाला नाहीये तर इकडं सुद्धा हे भयानक अंगाशी आलंय माझं. धबधब्याच्या पाण्यात खरं जायलाच नको होतं, पण येताना थोडेसे जास्त पाय घसरले, त्यामुळे दोन्ही पायाला लागले. पण आता आपण पुन्हा माघारी जाऊयात.
सह्याद्रीतल्या सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक असलेला हा कांचन धबधबा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून द्या.